बहुजन समाज पार्टी सांगली जिल्ह्यामार्फत नूतन महाराष्ट्र झोन प्रभारी आयुष्यमान आप्पासाहेब लोकरेजी यांचा सत्कार व कार्यकारिणी मीटिंग संपन्न. भारतीय संविधानिक लोकशाहीतील अधिकृत बहुजन समाज पार्टीच्या महाराष्ट्र नूतन कार्यकारिणीमध्ये पश्चिम महाराष्ट्र झोन प्रभारीपदी आदरणीय आप्पासाहेब लोकरेजी यांची निवड झाल्याबद्दल प्रथमतः त्यांचा सत्कार बहुजन समाज पार्टी सांगली जिल्हा अध्यक्ष लहरीदासजी कांबळे यांच्या शुभहस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, आंबेडकर नगर, सांगली येथे पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. स्वागत व प्रस्तावना जिल्हा प्रभारी अमितजी वेटम व दत्तात्रय बामणे यांनी केला, तर जिल्ह्याचा आढावा जिल्हा उपाध्यक्ष देवानंद जावीर यांनी सांगितला. तसेच सांगली जिल्ह्यात बहुजन समाज पार्टीमध्ये वाढत्या महिलांच्या सहभागाबरोबर महिलांच्या भरीव कामगिरीची माहिती बहुजन समाज पार्टी महिला आघाडी जिल्हाध्यक्षा आयुष्यमानिनी आरती कांबळे यांनी दिली. त्यानंतर बोलताना आदरणीय आप्पासाहेब लोकरेजी यांनी बहुजन समाज पार्टी उद्देश व धोरण आपल्या ओघवत्या वाणीने सांगून कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण केला. शेवटी सत्काररूपी मीटिंगचा समारोप सांगली विधानसभा अध्यक्ष प्रशांत कांबळे यांनी केला. सदर कार्यक्रमास पूर्ण जिल्हा कमिटी व सर्व विधानसभा अध्यक्ष आयुष्यमान दिगंबर मोहिते, संतोष हेगडे, महेश कांबळे तसेच माजी प्रदेश सचिव डॉक्टर शंकर माने आदी कार्यकर्ते हजर होते. Hirkani News करिता संपादक डॉक्टर प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य सर, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.